नमस्कार मित्रांनो, सध्या मन धागा धागा जोडते नवा ही मालिका प्रचंड चर्चेमध्ये आहे, कारण मालिकेमध्ये काही दिवसांपासून आनंदी ही दिसत नव्हती, त्यामुळे प्रेक्षक देखील मालिकेवर थोडे नाराज होते. मात्र आता आनंदीने या मालिकेमध्ये एंट्री केलेली आहे. मात्र आनंदीची एंट्री झाल्यानंतर मालिकेमध्ये एक खूपच मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये आपल्याला लव्ह ट्रायंगल पाहायला मिळणार आहे. म्हणजेच मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की सुखदा ही आता सार्थकच्या प्रेमामध्ये पडताना दिसणार आहे, तर सार्थक देखील सुखदामध्येच आनंदीला पाहत असतो आणि तो देखील तिच्या प्रेमात पडतो आणि तो हळूहळू आनंदीला विसरत सुखदाला स्वीकारतो आणि सार्थक सुखदाची लव्ह स्टोरी सुरू होतच असते. म्हणजेच दोघेही एकमेकांना प्रेमाची कबुली देणारच असतात. तर इतक्यातच आनंदीची या मालिकेमध्ये एंट्री दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे मालिकेत हा खूपच मोठा ट्विस्ट आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता मालिकेत आनंदीच्या पुन्हा येण्याने काय काय घडणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मालिकेत आलेला हा नवा ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.